पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथील अंधुरे कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या आरोपींकडून जप्त केलेली हत्यारं न्यायालयामध्ये सादर करावीत या मागणीसाठी उपोषण करण्यात आलं. खरवंडी येथील सुरेश आणि भाऊसाहेब अंधुरे या कुटुंबियांना सन 2013 मध्ये आरोपींकडून मारहाण करण्यात आली होती. त्यासंबंधीचा पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. मात्र या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली हत्यारं न्यायालयामध्ये सादर न केल्यामुळं न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण झाल्यानं जप्त केलेली हत्यारं त्वरित न्यायालयामध्ये सादर करावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
उचका उचका ते उचका. हा दस्तर चाळणी.
तर पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये उपोषणही करण्यात आलं. तत्कालीन पोलीस कर्मचारी विनायक गोरे यांनी जप्त केलेली हत्यारं उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी न्यायालयामध्ये जमा केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
खरवंडी कासार इथे रात्री 10 वाजाच्या सुमारास भांडणं झाले. त्या मारामारीमध्ये माझा बरगाड्या फ्रॅक्चर झाल्या, आमच्या बहिणीला कुऱ्हाड लागली, आमच्या भावाला गज लागला, मुलाला दगड इटा लागल्या आणि ह्या मारामारी रात्री 10 वाजता झाल्या 13 साली. पुढं मग आम्ही इथं पोलीस स्टेशनला येऊन केस केली. तर त्यांनी सगळ्याचे नावं न घेता चौघाचे नावं घेतले आणि नंतर मग आम्ही कोर्टात केस केली. आम्ही याला पाथर्डीच्या सरकारी दवाखान्यामध्ये स्टेटमेंट घेऊन आता इथं काही उपयोग नाही झाल्यामुळं मला शिवीलला जावं लागलं. शिवीलला जाऊन शिवीलहून नाही काही उपचार झाल्याच्यानंतर मला खाजगीत ऑपरेशन करावं लागलं. आम्ही कोर्टामध्ये केस केल्याच्या पुढं आज 6 वर्ष झाले केस चालू आहे, पण हे कोर्टात हत्यारं नसल्यामुळं आम्हाला काही निकाल लागाना काही. त्याच्यामुळं त्यांना आम्ही नोटीस काढली आहे विनायक गोरे कॉन्स्टेबल त्यांना, आणि त्याच्यानंतर मग आता उपोषणची नोटीस काढली. आज आम्ही उपोषणाला बसलो. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हत्यारं जमा करून आम्हाला न्याय मिळावा किंवा आमच्यावर जे अन्याय होतो ते अन्याय झाला नाही पाहिजे.
खरवंडी कासार आमचे 27/7/2013 रोजी गावातच रात्री 10:30 वाजता भांडणं झाले होते. त्या समोरच्या पार्टीने आम्हाला हाणमार केली होती. त्या हाणमारीतले जे हत्यारं आहेत ते पाथर्डी पोलीस स्टेशनच्या तपासी अधिकारी विनायक गोरे यांनी आमच्याकडून तिथं पंचनामा करून घेऊन हत्यारं इकडे जमा केले आणि ते हत्यारं पाथर्डीच्या कोर्टात अद्यापही जमा नाही आहेत. त्यांची फक्त पोच पावती दिल्याची जमा आहे, पण हत्यारं अजिबात जमा नाही आहेत. तर आमचं असं एकच म्हणणं आहे की ते हत्यारं त्यांनी कोर्टात जमा करावे. आता माझं एकच म्हणणं आहे की जे हत्यारं त्यांनी जमा नाही केलेले तर ते पोलीस स्टेशनच्या यांनी हत्यारं जमा करावेत आणि जे कोर्ट न्याय देईल त्या न्यायाला आम्ही तयार आहोत. पण हे हत्यारं जमा केल्याच्या नंतर आम्हाला हे उपोषणाला बसायची जी वेळ आलेली आहे ते आम्हाला वेळ येऊ देऊ नये अशी एवढीच मागणी आमची प्रशासनाला आहे.
या गुन्ह्यामध्ये फक्त मुद्देमाल जप्त केलेल्या हत्यारांची पावती जोडलेली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये जप्तीची हत्यारे नसल्यामुळं आंदोलन केल्याच्या नंतर गोरे यांनी जप्तीची हत्यारं जमा केल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.